चार आण्याचा मसाला आण म्हणायचं, तर ते एक एवढा कढीपत्ता, एवढी कोथमीर, एवढं खोबरं, 4-5 मिरच्या असायच्या 4 आण्याला, 25 पैशाला.
आई मला चाराने हातात द्यायची माझ्या, मी पळत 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 जायचो दुकानाला आणि पळत पळत.
असतं.
पण ह्या सृष्टीचा विनाश करायला काहीतरी कारण पाहिजे म्हणून मानवाला बुद्धी दिली. खरंच की प्रत्येक प्राणी त्याच्या त्याच्या लक्ष्मण रेषेच्या आतमध्येच वागतो.
खरं असेल.
पण आता बी हायच नाही, माहीत नाही मला. हाय हाय आहे बघा, हाय बघा, बघा चल राय.
तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
पाऊस रात्रभर पडत होता, बारीक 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 पाऊस रात्रभर चालू होता. थांबा, मी सोडवा येतो तुम्हाला. सकाळ सकाळ चिंगीची धारी काढली. आपला नवीन पाहुणा इथंच आहे, तर पाहुणा नाही, आपला सदस्य झाला आहे ती घरातला. आलो ह्यांना सोडवून मी. हा शाळेत गाडी काढू आपण. बसा. पुन्हा तुमचा आहे कुत्रा? मग बस बस गाडीत बस. का नाही सोडून आलो लेकरांना, पुरता भिजलो. पाऊस चालू झाला, परत पाऊस चालू झाला. आणि जसं पाऊस पडेल तसं आपलं वासरू त्याच्या आईला हाक मारते चिंगीला. आणि चिंगीचा तिकडं कालवा उठला असेल, तिला मी तिकडे चरायला बांधलं. कारण की काय माहीत आहे का, पोटात अन्न गेलं तरच उपयोग आहे, नाही तर उपयोग नाही. आणि वाळली वैरण तर चिंगी अजिबातच खाय नाही. काल तिला मी टाकली होती पण काय खाय नाही ते. पाऊस जरा वाढला आता. तर सकाळ सकाळ खरवस बनवला होता आणि आपलं पेशंट खरवस खाते मस्तपैकी. चांगलं झालं आहे का? चांगलं झालं आहे का ही कधी विचारायचं नाही, ही चांगलंच असतं. <laughs> चांगलंच असतं.
शरीरासाठी चांगला आहे.
हां, हे इतकं पौष्टिक असतं, ह्याच्यामध्ये प्रोटीन, जीवनसत्व सगळं सगळं असतं, जे की पचायला पण हलकं असतं.
डोळे झाकून खायचं.
वासराला पचायला हलकं जावं आणि त्याच्यातनं भरपूर जीवनसत्व मिळावं ह्याच्यासाठी ही बनवलेलं असतं, ही ईश्वराने बनवलेलं आहे आणि त्याचा आनंद आपण बी घेतो आहे. त्यात आपली गाई जी आहे ते आता मस्तपैकी रानात चरते, त्या हिरवं गवत, अनेक प्रकारचं गवत आहे, सगळ्या प्रकारचे गवत आहे, ते गवतं खाते आणि त्यातनं जे दूध येतं ही तर एकदम पौष्टिक आहे. जसं की काय काय गवळी लोकं काय करतात की फक्त एकच चारा टाकतात, जसं की कडबा म्हणा किंवा मुरघास म्हणा, आणि खुराक ठेवतात आणि त्यातनं दूध काढतात. पण ही आपल्या जे गाई आहेत ह्या रानात चरतात, त्या रानात चरणाऱ्या गायींचं दूध ही एकदम चांगलं आहे. जसं की रानात चरणाऱ्या शेळ्या ज्या असतात त्या शेळ्यांचं दूध जर तुम्ही घेताय तर कसलाही आजार असू दे, कसल्याही आजारामध्ये जर का तुम्हाला शेळीचं दूध जर मिळालं, रानात चरणाऱ्या शेळ्या बघा, नाहीतर ही काय काय शेळ्या शहरात असतात त्याला ते फ्लॉवर, कोबी हे ते खाऊन ते दूध काढलेलं त्याचा उपयोग नाही. रानात 100 प्रकारच्या वनस्पती असते, त्या झाडपाला असतो, ते झाडपाला खाऊन जे दूध निघतं ना ते एक नंबर शरीराला पौष्टिक असतं. असं दूध जर का तुम्ही एखाद्या रोग्याला देताय, आजार ज्याला असा मोठा आजार आहे तर त्याच्यामध्ये त्यांना एकदम फायदेशीर औषधाचं काम करतं, औषधच असतं ते. तर राम राम मंडळी, मी संदीप बघ स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे, वातावरणात पाऊस चालू आहे आता, टिपका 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 पाऊस काय लय मोठा नाही, बारीकच पाऊस आहे, पण त्यांनी सगळा खोळंबा करून टाकला शेतकऱ्यांचा, सगळ्या महाराष्ट्राचा खोळंबा करून टाकला. कोकणात पण 2000 पाऊस चालू आहे, सगळीकडं पूर ही चालू आहे. इकडं आपला सरदार आहे, ए सरदार आहे, तर ह्यांची जागा बदलायची मला चरायला ह्यांना बांधावं लागणार आहे जिथं गवत आहे तिथं. शिंगीने राडा करून टाकलाय, सगळे शिंग ही घाण करून टाकले ते. तुम्हाला सांगतो, ही आपली गंज आहे आणि काय होतंय, पाऊस जर लय पडायला लागला तर एक कुत्रं येतंय आणि ह्या गंजीत असं घुसतंय आणि हे इथं बसतंय कुठंतरी. आता बी हाय का नाही माहीत नाही मला, हाय हाय आहे बघा, हाय बघा, बघा चल राय, या बघा पळालं. <laughs> यायला काय कशी डोकी चालते, काय कोणाचं काय सांगू नाही शकत. <laughs> ती कुत्रं जर निघलं नसतं तर तुम्हाला माझं म्हणणं खोटं वाटलं असतं, पण आहेत असे सगळ्यांना बुद्धी आहे, प्रत्येकजण आपापल्या बुद्धीचा वापर करत असतं आपल्या संरक्षणासाठी, आपल्या बचावासाठी, आपलं पोट भरण्यासाठी. तर ह्या गायीला सोडू आता. गाय आता शांत चरायला लागलेलं आहे, बांधलं त्यांना लांब त्यांना गवतामध्ये. पाऊस पण उघडलाय आता, पोटं भरतेले आता. परत एका तासाने येऊन जागा बदलायची ह्यांच्या. एकदम मन देऊन चिंगी चरायला लागली. तिला कळलं आता आधी पोट भरून घ्यावं. 2 दिवस झालं ती नीट चरलीच नाही, पण आता चांगली चरायला लागली. तर मी चाललो गावात आता, आपल्याला पाणी पण आणायचं, पाणी भरून घेऊ. आणि आई एका कार्यक्रमाला निघालेली आहे, तिला पण गावात सोडायचे. काय म्हणले? टाक टाक, वरत टाक, वरत टाक. महिना आली दारात, लय वेळ झालं उभा राहिली, म्हणलं तिला टाक. गट्टू डॉन नाही तर वर खाऊन घेईल, कारण की का गट्टून डॉन असलं की तिला खायला जमत नाही. घेतली भाकर तिनं, आता लांब जाऊन खात बसल शांत.
बरं, आई वाट बघते तर फोन अजून आला.
हां लगेच चाललो चाललो. अरे लाईट नाही का काय? हाय की. हा आपण घरी आलो आहे आता आणि आपल्या सरदाराला वैरण काढू आणि परत गायींकडे जाऊ, गायींना चरायला सोडू. ही वैरण सरदाराला लय आवडते, बाकीच्या गाई एवढ्या खात नाही त्या, पण सरदारा आपला खातो वैरण लय भरपूर. थांब जरा थांब. तर वातावरण उघडले, पाऊस उघडलाय जरा, म्हणलं गायींना सोडावं जरा चरायला. कोतवाल पक्षाची जोडी परत आली आपल्याकडे. चिंगीनं नाचून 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 पुरता राडा गेला इथं. तिला असं वाटतं की मला सोडावं, तिच्या वासराकडे जावं, पोट भरल्याशिवाय नाही. चिंगे खा आता नीट पोटभर, मग जाऊ. चिंगीची जागा बदलली, चिंगी आता मस्तपैकी चरायला लागली. इकडे एक म्हैस बांधली, इकडे ही वरडते. इकडे कोतवाल पक्ष्यांचा किलबिलाट चिवचिवाट चालू आहे. ही जी गवत दिसते तुम्हाला, ही गवतच म्हणायची, पण ही रानमुगणी आहे म्हणायचं. हे रानमुग म्हणजे रानात उगवून येणारा मुग आहे. ह्याच्या शेंगाची चव, कवळ्या शेंगा, आपण हिरव्या शेंगा असते त्या का, त्या खाल्ल्या तर एकदम मस्त लागते ते. ह्याच्या शेंगाची भाजी पण होते, कवळ्या कवळ्या शेंगाची भाजी पण होते, एकदम चवदार लागते. ही रानभाजी म्हणून सुद्धा वापर करतात, मी तर करतो बाबा. हे सगळे अजून ह्याला शेंगा आले नाही तर टाईम आहे, पण वाटलं मला हवा इथं फुलं लागली त्याला. हे असं फुलं आहे त्याचं, रानमुग म्हणायची, सगळीकडे ही तीच आहे.
इकडं आईनं वांग्याची भाजी चालू केली, कोथिंबीर चिरून ठेवली आहे. मस्तपैकी वांग्याची भाजी करणार आहे आई.
हं.
मला भुका लागल्या ते लवकर, आज गुरुवार आहे.
हां हां. तिकडे चालला ना, गेला ना तिकडं मधमाशाकडं, मला कढीपत्ता आण तिथला भाजीला.
हां बरं, कढीपत्ता आता लगेच देतो आणून तुला.
हं.
खोबरं टाकते, टाक टाक, मी येतो कढीपत्ता घेऊन.
हं. हं.
कढीपत्ताची दोन झाडं आहेत, एक घराच्या जवळ आहे आणि एक घरापासून लांब आहे. तर आपण आलो आता घराच्या जवळच, कारण लय लांब जाण्याची मजा नाही, पावसा पाण्याचं चिखला पाण्याचं. आणि ही कढीपत्ता सुगंधी जास्त आहे, म्हणजे मादी कढीपत्ता आहे, त्याचा सुगंध लय येतो म्हणून मी हेच घेतलं. आई ग कढीपत्ता लय मोठं काम केलं आहे.
आणला कढीपत्ता. बरं केलं रे, मोठं काम केलं माझं. हं.
मी पहिलं कल्याणला आम्ही राहिलो होतो आणि असं राहिलं का नाही, कोथिंबीर खोबरं हे आणायचं असलं की चार आण्यामध्ये यायचं.
<laughs>
काय काय
हा, चार आण्याचा मसाला आण म्हणायचं, मग त्यात एक एवढा कढीपत्ता, एवढी कोथमीर, एवढं खोबरं, 4-5 मिरच्या असायच्या चार आण्याला, 25 पैशाला.
आई आई मला चार आणे हातात द्यायची माझ्या, मी पळत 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 जायचो दुकानाला आणि पळत पळत घेऊन यायचो.
25 पैशात एवढा मसाला यायचा. हम्म.
ते आज लय दिवसात ना आठवलं मला.
आता काय एवढ्या दोनच चोरंब्या असायच्या आणि कोथिंबीर एवढी, एवढं खोबरं वल्ल, 4-5 मिरच्या एका ह्याच्यात द्यायची बांधून कागदात. आता ह्यात बी टाकते असा कोथिंबीर,
करा लवकर आज.
म्हणजे पोटात जातो.
नाही सगळं टाके ते उतरतच की मग काय आपल्या भाजीतच पडणार आहे की ते. हां
इकडं म्हणलं पळी फोडणी द्यावी, वरण भात आणले.
आईने आमच्या तडका तडका द्यायला चालू केलाय. इथं वरणाला द्यायचं आहे का? बरं.
वरणाला देते तडका.
आणि इथं वांग्याची भाजी आपली शिजायला चालू आहे.
हम्म.
भाकरी बनवून घे मस्तपैकी.
झालं, आता भाकरीच करते.
झालं. जेवताना पापड असलं तर जेवण एकच नंबर.
वातावरण दिसायला भारी दिसतंय, पण सकाळी झालंय हो.
सगळं झाले, काय करते आता?
सकाळी झाले अहो. काढावं लागेल. पाऊस तर काही थांबायचं नावच घे नाही.
ही गवत काढावं म्हणलं जरा.
गाईच नाही.
हा ते चिंगीचं कुठं ध्यानच नाही की आज दिवसभर चरण्यात. सारखं ते वासराकडे बघायचे, इकडे घराकडे आपल्या, आणि वरडायचे.
हा. <laughs>
जेव्हा तिला आणलंय आता तेव्हा गप्प बसली.
तेव्हा गप्प बसली. शेडमध्ये बांधलं तिला.
तिला बांधलं शेडमध्ये. पाऊस उघडलाय आता, पण तरी पण म्हणलं राहू दे शेडमध्ये.
निपळीला बसेल निवाऱ्याला.
हा पाऊस जरा आज उघडल्यावर वाटतोय का?
आता सध्या तर उघडलाय बघा, मग काय माहिती, वातावरण तर नाही वाटत उघडल्यासारखी, काय अजून आबाळ आहेच की.
असं ढग आहेत सगळं. वारं सुटलंय आता,
पावसाने जरा उघडीप द्यावी आता, काम धंदा होत्याला नाही
पण एवढा आठवडाभर जरा शक्यता कमीच आहे उघडप द्यायची.
का ग?
ही फुकाचं नक्षत्र चालू आहे.
एक म्हण आहे की ग, पुकन चाकरीच्या गाड्याला सुख.
सुख. हा, फुकाचा पाऊस कंटिन्यू चालू असतो म्हणून गड्याला काम करता येत नाही बाहेर, त्याच्यामुळे तशी म्हण ठेवली पूर्वजांनी. इथलं गवात चांगलं आलंय हो, इथलं एवढं गवात लय चांगलं आलंय.
सगळ्यांना वैर. हा
तिथं बरेच दिवस गुरं बांधली होती उन्हाळ्यात. सगळ्यांना काय म्हणला तुम्ही?
सगळ्यांना थोडे थोडे टाकायची वैरण.
हा, ती शेवऱ्या बिवऱ्या सगळंच कापून घ्या.
हा
ती वेल ही मुगनीच. पक्ष्यांचा कसा चिवचिवाट चाललाय नुसता. पाऊस एवढा पडतोय पण मनावा अशी नारळाची झाडं गेल्या वर्षी सारखी दिसेना ती हो.
यंदा ना काय मागड काय समजा नाही,
हा, पहिल्यापासून पाऊस चालू आहे आता जूनच्या सुरुवातीपासून.
वाढतेली आता इथनं पुढं जसं ऊन पडल का तसं वाढतेली.
हा, तसं चांगलं.
ह्यांना सूर्यप्रकाश पाहिजे का अन्न तयार करायला, चांगला सूर्यप्रकाश असला ना मग अन्न तयार होतं चांगलं आणि मग वाढ चालू होते.
हा,
अजून सुद्धा बघ की अजून झाडं एवढी विशेष वाटत नाही का नाही, जेव्हा ऊन पडल का त्या टायमाला काळोखी येणार, हिरवीगार झाडं दिसणार, गवतही वाढणार.
आता इथनं. हा, कुठली झाड? हा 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 हा,
असल्यास ही बारकी गवतं वाढते ती पटापटा.
बारकी.
हा चराय तिचं गाई चरते ते का, ही गवतं पटापटा वाढते ती, ही गवतं वाढते ती पटापटा.
हा, ही वाढलंय की अहो, बघा ना केवढं झालंय, लय मोठं झालं ते.
<clears throat> कसलं वाढलंय बघितलं का?
गाईसनी वैरण आणून टाकली आणि तिकडे सरदाऱ्या बांधलाय, तिकडे टाकाय गेलेत वैरण. सगळ्यांनाच टाकली आता. ओ, एकदा काय गंमत झाली माहितीये का तुम्हाला?
काय का?
मी इथं आली वैरण काढायला आणि ह्या कागदात घुसलो होतं कुत्रं.
हा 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 हा
मला वाटलं त्याच्यातनं आतमधनं का हाय, पहिल्यांदा वळवळ करायला लागले, वाटलं मोठा साप आहे का काय काय माहिती.
हा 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 पण ती मोठं दिसलं नाही का तुला, जाणवलं नाही का?
मी मागं सरली भिवून. आधी वळवळ केल्यावर भीती वाटली व पुन्हा उभा राहिलो, म्हणलं ही वेगळंच काहीतरी दिसतंय आणि पुन्हा निघून पळालो कुत्रं.
हा हा आज सकाळी शूटिंग काढली की मी <laughs> होतं कागदाच्या खालीच होतं, ते दाखवलं मी बरोबर सगळ्यांना, मी तर लय हसलो.
होतं का? <chuckles> अहो मी घाबरले पहिल्यांदा.
नाही कसं आहे बरं का, निसर्गाने ना प्रत्येकाला ज्या त्या मानाने बुद्धी दिलेली आहे.
बरोबर आहे.
पण निसर्गाने ना चूक नाही म्हणता येणार बरं का. मानवाला एवढी बुद्धी दिली ना की मानवच ह्या सृष्टीचा विनाश करणार आहे शेवट.
विनाश करतोय, विनाश करतोय.
पण ह्या सृष्टीचा विनाश करायला काहीतरी कारण पाहिजे म्हणून मानवाला बुद्धी दिली. खरंच की प्रत्येक प्राणी त्याच्या त्याच्या लक्ष्मण रेषेच्या आतमध्येच वागतो, पण माणसाने लक्ष्मण रेषा ओलांडल्या.
<laughs> खरं असेल.
त्याच्यामुळं भविष्यात जी संकट येणार आहे ते का ती सगळी आपल्या आपल्या मानवाच्या बुद्धिमत्तेच्या जोरावर जी विश्व तयार झालंय का त्याच्यामुळं ही संकट येणार आहे ती मोठे मोठे. ही प्राणी ह्यांची हद्द ओलांडत नाही ती, ह्यांना रोज जेवढं लागतंय तेवढं शोधूनच आणून खाते ती. माकडं झालं, सगळी झालं. मधमाशांचा एक प्रकार आहे, मुंग्याचा एक प्रकार आहे की ही साठवून ठेवते ती, कारण की ह्यांची संख्या जास्त असते त्याच्यामुळे ही साठवून ठेवते. नाही तर कुठलाच प्राणी पक्षी कधी काय साठवून ठेवत नाही. का ठेवतो?
नाही साठवत. मानव फक्त.
मुंगी आणि मधमाशी एवढे दोन आहेत की ते साठवून ठेवते त्या, कारण की त्यांचा पण काहीतरी विचार केला ईश्वरानं, त्याच्यामुळं त्यांना ते तेवढं बाहेर जाता येत नाही.
अशा दिवसात त्यांना बाहेर जाता येत नाही ना.
आणि त्यांचं म्हणजे कसं असतं बरं का, त्यांच्यामध्ये एकच मादी असते, मुंग्यांमध्ये सुद्धा आणि मधमाशांमध्ये सुद्धा एकच मादी अंडी देते आणि त्या मादीला जपणं ह्यांना लय गरजेचं असतं, त्याच्यामुळं साठवून ठेवण्याची क्षमता त्यांच्यात दिलेली आहे.
हा,
दुसरं काय नाही.
बरोबर आहे. आता काय करायचं, चिंगीला न्यायचंय?
चिंगीला नेऊ थोडं आणि धार काढू, झालं काम.
धार एवढ्या लवकर?
काढायचं आता बघूस तर करूस तर लगेच टाइमच झाला ना.
सगळं हो, तिने थोडी वेळ.
ते वासरू वरडायला लागले, ते पाजलं सुद्धा असेल वासराला, बघ की जाऊन तू.
<laughs> इतक्या जवळ बांधली.
हाय बांधली म्हणलं ते जरा.
बर चला.
इथं चालू आहे भेळ बनवायचं. तात्यांनी चुरमुर आणलं होतं, शेव आणली होती, त्यात कोथिंबीर आणि कांदा चिरून टाकला, झाली भेळ तयार. चिंचेचं पाणी आहे का आपल्याकडं?
चिंच असेल पण टाकायचं का?
नाही करायचं करतेत ग, ओली भेळ बनवते चिंचेचं पाणी टाकून, त्यात गूळ टाकायचा थोडा, लय मस्त लागते भेळ तुम्हाला.
भिजवलेलं नाही पाहिजे.
हां तर असू दे, चला कशी का असाना भेळ बनवली. त्यांना भेळ लय आवडते. <laughs> धार काढली चिंगीची आता. आज सुद्धा दूध फुटणार आहे, तर त्याचं आपल्याला खरवस बनवायचं. बघू फुटतंय का. फुटणार दूध आज, 3-4 दिवस दूध फुटतं, तर त्याचं बनवू, नाही तर पनीर तरी बनवू. मी त्याला म्हणलंय पनीर बनवू म्हणून, आता काय होते काय माहिती. होय का, बनवायचं का पनीर? मग बनवून ठेवलं तर ते त्याच्यात परत काय पण बनवायचं आपल्याला. आईने आमच्या उशीर केला जेवायला, मी 5 वाजता जेवण केलं.
तुझा होता गुरुवार म्हणून तू जेवला, आमचं काय उपास आहे काय?
मला
दोनदा दोनदा जेवलोय.
पण आई दिवस मावळायच्या आधी जेवण केलेलं लय चांगलं बरं का, खरंच लय चांगलं.
हम्म.
तू बघ ना प्रयोग करून, दिवस मावळायच्या आधी जेवण करायला सुरुवात कर आणि 8 ते 10 दिवसात तुझ्या शरीरात काय फरक पडतोय मला सांग बरं.
हा. कवा व्हायचं आपण शेतकरी माणसं रानात गेलं म्हणजे 7, 7:30 त्या घरी यायला आणि तिथनं कवा.
काय नाही, हे बघ काय करायचं, संध्याकाळच्याला लवकर झोपायचं, पहाटे 4लाच जाग येते.
हम्म. तसं काय नाही, 8च्या आत कवा बी जेवायचं, 8च्या आत.
8च्या आत नाही, दिवस मावळायच्या आधी तू कधी पण जेव. दिवस मावळायच्या आधी जे असू दे की त्यांचं, म्हणजे बऱ्याच जणांचं चांगलं असतं, काय काय नियम चांगला आहे.
ती जैन लोक करतात, जैन लोक. आहे की चांगलं.
हां,
आपल्याला नाही बाबा जमायचं, आपल्याला नसतं जमायचं.
<laughs>
<laughs> 5 वाजता जेवायचं, 9 वाजताच भूक लागते.
लवकर भूक लागते, लवकर भूक लागली की लवकर संध्याकाळी नाही नाही नाही, संध्याकाळी भरपूर जेवण केलं ना परत दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर भूक लागते.
संध्याकाळी येऊन 5ला जेवलं की आणि 9ला भूक लागायची.
सकाळी लवकर लागते.
आणि सकाळचं जेवण राजासारखं असावं कधी बी, आणि रात्रीचं जेवण भिकाऱ्यासारखं असावं. म्हणजे रात्रीचं जेवण कमी करावं माणसाने, हां, हलकं पण करावं.
कमी पण आणि हलकं फुलकं.
हम्म.
सकाळ सकाळ भरपूर जेवायचं,
जड अन्न सकाळी खाल्लं तरी पचतं.
पचून जातं.
बसतो.
हां.
त्याला अनुभव नाही त्याला. किती बी जड खाऊ दे, दिवस लवकर जेवलं का नाही मग काय होत नाही दिवसभर.
तर मित्रांनो आता रात्रीचे वाजलेले आहेत 9, जेवणही झाली. जेवण तर माझं मगाच झालं, 5 वाजता जेवण केलं मी लवकरच. आईचं हे बाकीच्यांचं जेवण झालं आता, आणि आता वेळ झोपायची झालेली आहे. बाहेर पाऊस आता काय नाही, सध्या तरी पाऊस उघडलेला, ते एक बरं आहे. पाऊस लवकरच उघडल असं वाटतंय मला. जिकडं तिकडं पावसाने नुसता हाहाकार माजवला आहे. पुण्यासारख्या ठिकाणी भरपूर पाऊस झालेला आहे. बातम्या जरी लावल्या तरी पावसाशिवाय दुसऱ्या कुठल्या बातम्याच नाही, त्या सगळ्या बातम्या पावसाच्याच आहेत. पडू द्या पाऊस तरी पडू द्या. आता इथनं पुढं असंच होणार आहे, कारण की पृथ्वीचं तापमान लागले वाढायला. पृथ्वीचं तापमान जसं जसं वाढेल तसं तसं समुद्राच्या पाण्याचं बाष्पीभवन जास्त होईल, आणि जेवढं बाष्पीभवन जास्त होईल तेवढं ढगफुटी जास्त होणार, आणि ढगफुटी झाल्यामुळं इथनं पुढं पावसाळ्यात नुकसानीच नुकसानी होणार आहे. ते हे ठरलेलंच आहे. त्याच्यामुळं झाडं लावली पाहिजे. ते टेम्परेचर झाडं लावले की कमी होईल, आणि जिथं झाडांची संख्या जास्त आहे तिथं पाऊस पण जास्त पडतो. ही असला नुकसानदायक पाऊस उपयोगी नाही, आणि झाडांमुळं जमिनीची धूप थांबते, धूप होत नाही जमिनीची.
मी कुठं.
तर असो, हे मगाचा विषय झालेला आहे आपला की विनाशाकडे आपली वाटचाल चालू आहे. त्याच्यामुळे ह्याला कोणी थांबवू शकत नाही, कोणी ह्याला अडवू शकत नाही. फक्त ह्या मोबाईलवर बोलण्याच्या गोष्टी आहेत की बाबा असं वागा तसं वागा, ह्याला दुसरा पर्याय नाही. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबू. परत अजून उद्या भेटू. तोपर्यंत सगळ्यांना श्री गुरुदेव दत्त.